खालून किल्ले तोडून गेलेला जरा टाळी वाजवा ना टाळी.
कसा हो कसा गेला बघा.
हो अशी पटपद्या तुम्हा आम्हाला एक दुधाचं ग्लास ज्यादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी.
हो बरोबर. शाबास.
काय कुस्ती आहे.
काकटचा डुबण्याचा प्रयत्न होता, समोर पठाण लागण्याचा प्रयत्न करत होता.
अरे गर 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 गर.
शाबास शाबास, वा रे वा.
अरे बापरे, तिथंच आत लिलाव का बाहेर लिलाव? फोटोग्राफर फोटोग्राफर पाठीमागे सरकारनं तर तुमचा फोटो उद्या निघेल.
अरे बापरे, याला म्हणायचा सतपाल.
खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. अरे वा. आणि श्री खान साहेब उरूस चरणला हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक असणारी यात्रा चरणला लाखो रुपये कुस्तीवरती खर्च करणारी मंडळी चरणला.
बरोबर. खरंच मैदान सदासजी घेता येत नाही मंडळी. या बाजारात सत्तावीस वर्षे झाले मी आहे. एक कुस्ती जोडायची झाली तर दोन दोन महिने काढावं लागतंय. चरणकर खरंच तुमचं कौतुक आहे. आणि जी सिस्टीम आहे लाऊडस्पीकरचे मालक,
तानाजी मोहिते नाठवडे जय.
हो खरंच तुमचं छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे.
हाताचा घुटना मानावरती ठेवलेला आहे.
हाताचा घोटना काढला आणि पायाचा घोटना ठेवला, गावाचं नाव घोटना आहे.
अरे उगाच कल्पना करा, उगाच हा घुटना जर आमच्या ना तर तुमच्या मानव बसला तर होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघेल.
हो खरं आहे.
एवढं सोपं आहे का?
नाही नाही,
रवी चव्हाण त्याचं नाव आहे.
दादू चौगले मामा म्हणत होते,
अरे बापरे, गर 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 गर
उलटा पाय धरला आणि खालनं वर आला.
टाळे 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 टाळे.
नाव त्याच्या कुस्ती आहे. कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
काय हलगे. हो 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 हो.
हो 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 हो. पुढचा पळतोय मागचे रांगत्यात, रांगून पंढरी हुडीकत्यात.
नायकवडी सर काय करायचा? बियर बारन पेट्रोल पंप देशी विदेशीचं लायसन, कर्ज बाजार येऊन मराय.
हा
हलगे गुमकाने कैचाळ संध्याकाळी नोटी मोजताना का येतोया?
हो खरं आहे.
एक एक वाजल्यापासून नोटींचा पाऊस आहे.
गच भरला किस्सा पण होणार.
नंबर एक ची कुस्ती लागलेली आहे.
आपला धंदा ह्यो चालणार. शाबास. पुन्हा एकदा पठाण लागण्याचा प्रयत्न आहे. अहो अनेक जण जिल्हा परिषदला उभा राहणार आहे, त्या नादानं मैदान घेणार आहेत. <laughs> त्यामुळे आपला धंदा बंद नाही. शाबास आहे.
चला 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 पैलवान, कुस्ती करावी लागणार आहे.
कुस्तीचा निकालच आहे.
आणि सुंदर एकडे पटाची पकड.
सहज निघून जातोय पटात.
पण रवी चव्हाण
उत्तर भारतातल्या अनेक पैलवानांना चारी मुंड्या चीत मारलं,
बऱ्याच पैलवानांना, साहिल कोहलीला मारलं, छोट्या सुदामाला मारलं, सोमवीरला मारलं आणि आता मात्र सतपालवरती ताबा आहे.
परत ताबा घेतलेला
पंच म्हणून डी आर जाधव अण्णांची तिथं नियुक्ती आहे.
कुस्ती
शाहूंचा वारसा जपण्याचं काम.
आणि एकलंगी भरलेले आहे. नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र हा अशी अशी
अरे काही होऊ शकत, वादळापूर्वीची शांतता.
सतपाल सोनटक्के म्हणूनच बसलेला आहे.
नागपट्टी लावलेली आहे, जबरदस्त नागपट्टी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
पण जबरदस्त नागपट्टी, नागपट्टी डावावरती विजयी चव्हाण, रविराज चव्हाण विजयी.
रवी चव्हाण विजय.